नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज माझं खूप दिवसाचं स्वप्न कंप्लीट होणार आहे आणि खूप दिवसापासून मी यांच्यासोबत भांडत होते की प्लीज मला घेऊन द्या, घेऊन द्या, घेऊन द्या. पण कसं आहे, आपण मिडल क्लास लोक आहोत, काही पण गोष्ट घेण्यापहिले आपण त्याची प्लॅनिंग करतो की केवढ्याचं असेल, मग कितीचा हप्ता असेल आणि मग घ्यायचं का नाही, ते गरजेचं आहे का, आपल्याकडं ऑलरेडी ते आहे, मग त्याच्यापेक्षा भारी का घ्यायचं. या सगळ्या गोष्टींवर आमची खूप चर्चा चालली आणि फायनली ते आज मला घेऊन जात आहेत ती वस्तू घ्यायसाठी. तर कसं आहे माहिती आहे का, लेडीजला घरामध्ये नवीन नवीन गोष्टी घ्यायला खूप आवडतं आणि माणसांचं कसं असतं आहे ना, मग हेच याच्यातच ॲडजस्ट कर. पण मला घ्यायचंच होतं आणि फायनली आता ते मला घेऊन गेलेले आहेत फ्रीज बघायला.
ये फ्रूट्स का है क्या?
हाँ, मल्टीपल।
हम्म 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 हम्म.
ये देखिए, फ्रूट्स एंड बेवरेज का दिया है, फ्रूट्स के लिए रख सकते हो आप कोई भी आपका सामान भी
अच्छा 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 अच्छा.
नीचे आप इसका देखना, देख लीजिए पीछे बाजू।
इसके पीछे
हाँ, बैक साइड में।
ठीक है, वो हमें दिखा दो, फिर हम सारा एक एक देख लेते हैं.
हाँ हाँ, देख लीजिए, आ जाइए। हाँ,
तो उसमें फिर नो कॉस्ट ई एम आई होगा दोनों के लिए. अच्छा, इसमें नहीं, ये पेमेंट का मैं बोल रहा था, ई एम आई हो जाएगा क्या दोनों?
हे हे भारी हो.
इस पे हो जाएगा ना,
सब कोई भी फ्रिज पे हो जाएगा.
कोई भी लो होगा। कंपेयर टू अदर देखोगे सेम वैसे ही है सब, प्लास्टिक प्लास्टिक कूलिंग। और ये वाइट क्या होता है, बाद में कुछ समय के बाद येलो हो जाता है, अपना दाल का दाग लगता है, इसलिए अंदर ऐसा दिया।
हाँ, इसलिए वो ब्लैक भी है ना.
और यहाँ पर भी ऊपर लाइट दिया हुआ है, इसमें
अच्छा अच्छा
और ये टफ एंड ग्लास मतलब ये ब्रेक नहीं होगा क्या?
ऊपर नहीं ब्रेक होता, देखिए ना। और इससे ज़्यादा वेट तो आप रखोगे नहीं, जितना हमने मार के दिखाया है। नॉर्मल सामान की जो रहेगा, बाउल रहेगा, वही वेट रहेगा।
भारी आहे.
टू स्टारच आहे.
हम्म.
मोस्टली सारे टू स्टार ही है.
सब टू स्टार ही मिलेगा आपको। ये भी टू स्टार ही है, देखोगे ना दिख रहा है, जैसे यहाँ पर देखिए ये टू स्टार है, यहाँ पे लगा होता है लेबल प्रिंट
हम्म.
अच्छा अच्छा.
टू, ये
हम्म, हम्म.
हम्म हम्म हम्म.
भी गलत प्रिंट दिया है। यहाँ पे देखो क्या लगा हुआ है, टू ही है, ये सब टू स्टार में ही है,
हो, हे हे
ते खूप महाग आहे आपल्याला,
टू स्टार में ही है।
हम्म. बघा.
एवढी गरज नाही आपल्याला.
नाही नाही, प्लीज बघा ना.
इतकं मोठं ते मोठं जॉईंट फॅमिली आहे.
मेन फ्रिज की ज़्यादा ज़रूरत है, इसलिए उसने फ्रिज बड़ा दिया है, फ्रीज़र को छोटा दिया है।
हां,
हां हां, तेच ना, मग मला हे असंच मोठं पाहिजे.
ये फ्रीज़र ज़्यादा यूज़ नहीं होता है।
हे खूप मोठं आहे का?
नाही नाही नाही.
सगळं बघू आपण एक एक.
हम्म. इसमें सेम छोटा है क्या?
नहीं नहीं, वो एक ही लॉन्च हुआ है, वो एक ही चलता है अपने पास।
ना.
बाकी सब में आपको अंदर वाइट ही मिलेगा।
अहो, हे खोला ना.
ये भी बड़ा ही रहेगा ऑलमोस्ट, प्राइस ऑलमोस्ट देखोगे आपको और सेम अगेन वही है।
बडा आहे क्या? हम्म, हम्म, हम्म. ओ, मला घ्यायचं तर मोठंच घ्या आता.
ठीक आहे ना, बघून तर घेऊ, बोलू मग डिसाईड करू.
हाँ, देख लीजिए एक बार आप सब।
हां, वय ना, छोटं तर आहेच ना मला.
इकडे चेक करू, एक एक सगळं बघून घेऊ.
मशीनचं ते
ठीक आहे.
आमच्याकडे कधी कस्टमर आलतो.
मला असं
<laughs>
हे गोदरेजचं पण मस्त आहे.
खोला ना. हे कसं आहे, खोला बरं.
हे तर मस्त आहे गोदरेजचं.
गोदरेजचं आहे हे. पण आपण वर्लपूलचं वापरतोय ना, तर ते
तुझं काय होईल माहिती का?
हां.
मोस्ट ऑफ आयटम वर ठेवून द्यायचे नाही. कन्व्हर्टेबल जे असेल ना, कन्वर्ट करून वरती फ्रीझर करून घ्यायचं. बर्फाचं आपण वापरत नाही.
याच्यात ह्याच्यात नाही कन्वर्ट व्हायला काही.
म्हणजे कन्व्हर्टेबल आहे तेच घेऊ आपण. हे बघ, हे कन्व्हर्टेबल आहे, सॅमसंगचं आहे.
हे का? हे खोला ना, खोला हे.
मग आपण काय करायचं, वरचं आहे ना, तुझे जे अननेसेसरी वस्तू आहे ना, ज्या लागत नाही, तर इथं फ्रीझर करून घ्यायचं आहे आणि सगळं इथं ठेवून द्यायचं तुझं अननेसेसरी.
हां.
आणि जे रोज लागतं ना तेच इथं ठेवायचं. समजलं का?
बनू, हे पण छोटंच आहे.
अगं तुला दिसत नाही. हे बघ, इथं किती स्पेस आहे इथं इथं त्याच्यापेक्षा मोठं आहे. इथं म्हणजे आई तर याच्यातच राहील दिवसभर. एका ठिकाणी वस्तू ठेवाल, एका ठिकाणी आई बसेल.
हे कितीचं आहे? एटी सेवन. हे खोला ना सगळं, खोलून दाखव. दक्षू साईडला हो बाळा. हां, ते पण खोला.
इथं बघ ना, इथं पण ड्रॉवर आहे,
मग खूप सुंदर आहे ते.
पण याच्यात जागा कमी आहे रुपाली. हे बघ,
हे बघा, इथं एक ड्रॉवर आहे.
याच्यात बघ केवढी जागा, प्राइस त्याच्यापेक्षा कमी आहे.
दक्ष साईडला.
हे बघ, याच्यात डायरेक्ट केवढी जागा आहे,
हा,
फुल जागा आहे याच्यात. त्यात आहे ना असं छोटं छोटं करून आहे ना जागा कमी केली. याच्यात केवढी जागा आहे.
मग हे दोन ड्रॉवर आहे ना, ते खाली दिले त्यांनी.
हा दिलंय ना, पण ग्लास बघ ना, इथं बघ ना केवढी जागा आहे इथं इथं इथं.
हा, मग सेमच तर आहे.
नाही, कन्वर्टेबल आहे आणि जागा.
अहो, एक हजारचा फरक आहे फक्त.
ठीक आहे, बघू, जाऊ आपण.
फोर्टी सेवन फोर.
डिसाईड करू. आपण पंचेचाळीस. याच्यात बघ केवढी जागा आहे.
हां, मग मग ते आपल्याला
याच्यात आणि याच्यात फरक आहे वाटतं थोडा.
हम्म. हा फोर्टी एटचा आहे, फोर्टी सेवन फोर्टी एट. हा खोला बरं. सॅमसंग.
एवढं छोटं तरी शेहेचाळीस.
हे कसं आहे, खोला बरं. एल जीचं आहे ना ते.
याच्यात वरती दिली ती जागा.
अच्छा अच्छा. पण ते म्हणतात की वरचं नाही घेऊ, खालचं.
ठीक आहे, चेक करू आपण. चल, जायचं का?
हे ओव्हन बघा ना.
ओव्हन काय घ्यायचं आपलं ते मम्मीने, मम्मीकडे जे आहे ना ते असं बरं का पिझ्झावाला अठराशे रुपयाचं आहे.
मग ते सतराशे अठराशेचं आहे. हा, असं आहे ना आई त्याच्याकडे.
हम्म. याच्यात आपण पिझ्झे बनवले, पिझ्झे पिझ्झे.
हम्म हम्म. घेऊ आयुष्यामध्ये असं पण.
चल, यूज नाही होत, घ्यायला काही नाही.
हा,
चल, त्याला सांगतो आम्ही येतो परत.
काय नाही, गरम वगैरे करायला, गरम वगैरे करायला घ्यायचं त्याच्यात.
ठीक आहे.
चल.
फायनली आम्ही फ्रीज, ए सी आणि ओव्हन वगैरे पाहिलेला आहे आणि आम्ही कोणतं फ्रीज घेतलेलं आहे ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये मी सांगणारच आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मंडळी आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे जे जुनं फ्रीज आहे ना ते घेऊन जाणार आहेत आणि त्याच फ्रीजमध्ये जी ह्या फ्रीजची जी म्हणजे प्राईज असेल ती लेस करून ते देणार आहेत. आणि कसं आहे माहिती आहे का, जोपर्यंत जुनं फ्रीज विकत नाही तोपर्यंत नवं फ्रीज पण घेतलं जाणार नाही, कारण की जागा लागणार आहे नवं फ्रीज ठेवायला. तर ते म्हटलं की आम्ही दोन दिवसांनी तुमचं जे जुनं फ्रीज आहे ते बघून बघू आणि त्याच्यानंतर मग जी काही त्याची प्राईज असेल ती नक्की करू. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय मंडळी.